कापूस बाजारभाव हा शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा विषय आहे, विशेषतः महाराष्ट्रात, जिथे लातूर, हिंगणघाट, वर्धा, अकोला, अमरावती, धुळे अशा भागात कापूस हे प्रमुख नग आहे. आज दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी महाराष्ट्रातील कापसाचे बाजारभाव, मुख्यतः कापूस किंवा लिंट कॉटन प्रति क्विंटल किंवा किलो, सध्याच्या उपलब्ध माहितीनुसार साधारणपणे सात हजार रुपये ते आठ हजार शंभर रुपये प्रति क्विंटल किंवा सत्तर रुपये ते एक्क्याऐंशी रुपये प्रति किलो या दरम्यान फिरत आहेत. राज्यातील सरासरी भाव अंदाजे सात हजार सहाशे रुपये ते सात हजार सातशे रुपये प्रति क्विंटल असल्याचे दिसत आहे. लातूरसारख्या प्रमुख बाजार समितीमध्ये, जिथे तुम्ही आहात, भाव हा स्थानिक आवक, दर्जा, स्टेपल लांबी, मायक्रोनियर, गट्टा आणि व्यापाऱ्यांच्या मागणीवर अवलंबून असतो. गेल्या काही दिवसांत भावात थोडी घसरण दिसली आहे, पण अजूनही एम एस पी म्हणजे मिनिमम सपोर्ट प्राईसपेक्षा जास्त राहिल्याने शेतकऱ्यांना थोडा आधार मिळतोय. दोन हजार पंचवीस सव्वीस हंगामासाठी केंद्र सरकारने मध्यम स्टेपल कापसाचे एम एस पी सात हजार सातशे दहा रुपये प्रति क्विंटल आणि लांब स्टेपलचे आठ हजार एकशे दहा रुपये प्रति क्विंटल इतके ठेवले आहे. याचा अर्थ असा की बाजारात भाव एम एस पीपेक्षा खाली गेला तर सी सी आय म्हणजे कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडिया खरेदी करते, ज्यामुळे शेतकऱ्यांना संरक्षण मिळते. सध्याच्या भावामागील प्रमुख कारणे. सध्याच्या कापूस बाजार भावात अनेक घटक प्रभाव टाकतात. दोन हजार पंचवीस सव्वीस हंगामात भारतातील कापूस लागवडीचे क्षेत्र गेल्या वर्षांपेक्षा कमी झाले आहे. शेतकरी जास्त नफा देणाऱ्या पिकांकडे वळले आहेत. त्यामुळे देशातील एकूण उत्पादन अंदाजे एकोणतीस ते तीस मिलियन बेल्स इतके राहण्याची शक्यता आहे, जे गेल्या वर्षांपेक्षा कमी आहे. यामुळे पुरवठा कमी होऊन भावांना आधार मिळतो. दुसरीकडे आंतरराष्ट्रीय बाजारात I C E cotton भाव सध्या साधारण पासष्ट सेंट प्रति पाऊंडच्या आसपास आहेत, जे भारतीय भावांवर थेट परिणाम करतात. महाराष्ट्रात हिंगणघाट, वर्धा, अमरावती या भागात चांगला दर्जाचा कापूस एकोणतीस तीस एम एम स्टेपल, कमी मायक्रोनियर असल्यास तो सात हजार नऊशे रुपये ते आठ हजार शंभर रुपये प्रति क्विंटलपर्यंत विकला जातोय, तर सामान्य दर्जाचा कापूस सात हजार दोनशे ते सात हजार पाचशे रुपये या दरम्यान आहे. लातूर मार्केटमध्ये आवक कमी असल्याने काही दिवस भाव चांगले राहिले, पण जानेवारी महिन्यात नवीन हंगामाची आवक वाढल्याने थोडी दबाव दिसतोय. व्यापारी आणि गिरण्या म्हणजे मिल्स यांच्याकडून मागणी अजूनही चांगली आहे, कारण टेक्स्टाईल उद्योगात देशांतर्गत आणि निर्यात मागणी कायम आहे. भावांमध्ये चढ उतार कसे येतात? कापूस भाव हे पूर्णपणे हवामान, उत्पादन, जागतिक मागणी, रुपयाची देवाणघेवाण आणि सरकारी धोरणांवर अवलंबून असतात. उदाहरणार्थ, जर अमेरिका किंवा ब्राझीलमध्ये उत्पादन कमी झाले तर जागतिक भाव वाढतात आणि भारतातही भाव चांगले मिळतात. याउलट जर चीनसारख्या देशात मागणी कमी झाली तर भाव दबावात येतात. सध्या दोन हजार छब्बीसच्या सुरुवातीला भाव स्थिर आहेत, पण फेब्रुवारी मार्चमध्ये नवीन पीक बाजारात येऊ लागल्याने भावात घसरण होऊ शकते. तरीही एम एस पीच्या आधारामुळे मोठी घसरण होण्याची शक्यता कमी आहे.
शेतकऱ्यांसाठी सल्ला असा की जर तुमचा कापूस चांगल्या दर्जाचा असेल तर थोडा वेळ थांबून चांगला भाव मिळवण्याचा प्रयत्न करा. पण आवक वाढत असल्याने लवकर विक्री करणेही सुरक्षित ठरू शकते. दररोजच्या भावासाठी तुम्ही M S A M B. एकंदरीतच सध्या कापूस बाजारभाव शेतकऱ्यांना समाधानकारक आहेत, कारण एम एस पीपेक्षा जास्त भाव मिळत आहे. पण सावध राहून बाजाराचा अभ्यास करणे गरजेचे आहे. जर तुम्हाला विशिष्ट मंडईचा, उदाहरणार्थ लातूर, उदगीर, अंबाजोगाईचा अचूक भाव हवा असेल तर सांगा, मी अधिक तपशील देऊ शकतो. शेतीत चांगले उत्पन्न मिळो हीच शुभेच्छा.